मी यवतमाळला राहतो. दिवाकर शशरावजी डेहनकर. माझे हार्डवेअरचे दुकान आहे. मी एका वेल्डिंगच्या कामामुळे पूर्ण माझ्या अंगावर वेल्डिंगचे शहारे पडले होते. त्यामुळे माझा पूर्ण चेहरा काळा पडला होता. मी अमरावती, यवतमाळ, नागपूर या ठिकाणी ट्रीटमेंट घेतली आणि तीन साडेतीन लाख रुपये खर्च होऊनही मला कसल्याही प्रकारचा आराम झाला नाही. एक दिवस मगर सर माझ्या इथे एक हे प्रॉडक्ट घेऊन आले, अमृत ज्यूस. याच्यावरही मला विश्वास पटला नाही, पण त्यांनी जबरदस्तीने मला हे प्रॉडक्ट दिले आणि चमत्कार असा झाला की पंधरा दिवसात माझ्या चेहऱ्यावरील अर्धे डाग गायब झाले, पन्नास टक्के. त्यानंतर पुन्हा मी त्यांना बोलावून पुन्हा एक बॉटल घेतली. आज दोन महिने झाले, मी दोन अडीच बॉटल घेतले आहे आणि पूर्ण माझा जो काळेपणा आहे चेहऱ्यावरचा हा पूर्ण निघून गेला, डागं वगैरे निघून गेले. आणि मी याच्यानंतर शॉपी घेतली आणि अडीच पावणे तीन महिन्यात मी आठ लाख नव्वद हजाराचा माल लोकांना देऊन सगळ्याची तब्येत दुरुस्त केली.
होती. आणि माझ्या काही मित्रांनी मला हे अमृत ज्यूस, Riyansh_Amrit_juice मला त्यांनी दिलं आणि या अमृत ज्यूसमुळे माझी शुगर नॉर्मल झाली. तेव्हापासून मी हे अमृत ज्यूस स्वतः वापरतो आहे आणि दुसऱ्यांनाही सहाशे प्लस रोगावर हे काम करणारे औषध मी दुसऱ्यांनाही सांगत आलेलो आहे. तरी Riyansh_Amrit_juice सहाशे प्लस रोगावर काम करणारे हे अमृत ज्यूस सगळ्यांना द्यावं, मी हे आवाहन करतो.
नमस्कार, माझं नाव मधुकर प्रताप राठोड, राहणार हिवळणी, तालुका माहूर. हा अमृत ज्यूस जे आहे, जेव्हा माझ्या आई आई आईला वात, पित्त आणि कफ एवढं त्रस्त होती की भयंकर, मी पुष्कळ निराश होतो. आणि जेव्हा अमृत ज्यूस हे वापरलं, चौथ्या दिवशी माझ्या आईला रिझल्ट भेटलं आणि माझी आई फिरू लागली आणि स्वयंपाक करू लागली, तर मला आनंद झाला. आणि तेव्हा पा तेव्हापासून मी ह्या अमृत ज्यूसला मला आनंद वाटला आणि आईची तर आईंना तर वापरलंच, मग वडिलांना पण सुद्धा दिलं. आणि संपूर्ण आमच्या घरातले जेवढे कुट कुटुंब आहे, माझं पण पोट ॲसिडिटी भरपूर होती, मला पचन वगैरे होत नव्हतं. जेव्हा मी अमृत ज्यूस दहा दिवसच वापरलं तर आतापर्यंत मला एक वर्ष झालं मी वापरलं नाही, तर माझी तब्येत चांगली आहे, पचनक्रिया चांगली आहे. जसं माझं आईचं पंचकर्म जे आहे तसं झालं आणि आई आज निरोगी आहे. तर खरोखरच अमृत ज्यूस हा एक चांगला आरोग्यासाठी चांगला आहे आणि माझी आई या अमृत ज्यूसनं अगदी एकदम चांगली.